हॅलो, स्वागत आहे आपलं सर्वांचं step by step diploma शिवण क्लास म्हणजेच new Apsara fashion designer या चॅनलवर. आज मी तुम्हाला इथे चाळीस साईज blouse cutting आणि स्टिचिंग दाखवणार आहे. हा वर्कचा ब्लाऊज आहे आणि कस्टमरने सांगितल्याप्रमाणे मी इथे हा blouse cutting करून शिवलेला आहे. जे वर्क होतं ते आपण पुढच्या भागाला घेतलेलं आहे आणि बॅक साईड आपण अशी शिवलेली आहे. बंद गळ्याचा ब्लाऊज आहे आणि वरून आपण हे ऑर्गेन्झा ब्लाऊजचा संपूर्ण पॅक गळा केलेला आहे. आणि हा ब्लाऊज आपण कशा पद्धतीने कटिंग करून शिवलेला आहे ते बघूया. ओपन करून दाखवते तुम्हाला हा ब्लाऊज. तुम्हाला इथे डिझाईनचा गळा आतमध्ये टाकायचा असेल तर तुम्ही डिझाईनचा गळा सुद्धा इथे घेऊ शकता, पण कस्टमरना सांगितल्याप्रमाणे मी इथे गोल गळा घेतलेला आहे. आणि नेटच्या ब्लाऊजमध्ये तर अगदी सुंदर दिसतात ते गळे उठून दिसतात अगदी. चला तर मग बघूया आपण या ब्लाऊजची कटिंग आणि संपूर्ण शिलाई. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या जर तुम्ही पहिल्यांदाच आले असतील आपल्या चॅनलवर. आणि आपण या चॅनलवर म्हणजेच new Apsara fashion designer या चॅनलवर आरी वर्क क्लास चालू केलेला आहे, बेसिक ते ॲडव्हान्स. तुम्ही नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर जर तुमची शिवण क्लास आणि आरी वर्क क्लास करण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता. चला तर मग बघूया आपण या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि शिलाई व्यवस्थित समजून घ्या. चाळीस साईज आहे. फ्रंटला डिझाईन दिलेली आहे. फ्रंटला अशी डिझाईन असेल तर आपण blouse cutting कसा करायचा. आता या कस्टमरने मला फ्रंटला ही डिझाईन सांगितलेली, कोणाकोणाला बॅकला सुद्धा ही डिझाईन हवी असते. करूया आपण blouse cutting. इथे मी अस्तर घेतलेला आहे. मी मापं लिहून घेतलेली आहेत कस्टमरची. उंची चौदा आहे, छा छाती चाळीस आहे, शोल्डर चौदा आहे, कमरघेर तेहतीस, मुंडाघेर सतरा, बाही लांबी चार, दंडघेर म्हणजेच बाहीघेर तेरा, पुढचा गळा सात इंच आणि मागचा गळा तीन इंच, म्हणजे मागचा गळा आपला हा आवडीनुसार ठेवायचा आहे. आपला ऐंशी सेंटीमीटर अस्तर आहे. मी तसा फोल्ड करून घेतलेला आहे. छाती चाळीस असल्यामुळे आपण इथे गळे ठेवणार आहोत दहा इंच आणि प्लस दीड इंच मार्जिन, म्हणजे साडे अकराची आपली ही इथे साडे अकरा मी हे फोल्ड करून घेतलेली घडी. फोल्ड करून झाल्यानंतर मी पुन्हा याला डबल फोल्ड केलेला आहे. पूर्ण उंची चौदा आहे, आणि प्लस त्याच्यात आपण एक इंच मार्जिन घेणार आहोत, म्हणजे पंधरा इंच आपली ही पूर्ण उंची झाली. एक इंच म्हणजे तुम्ही दीड जरी केले ना, दीड मिळवले तरी काही हरकत नाही. मी इथे एक एकच्या ऐवजी दीड इंच घेतले आहेत, कारण कमी जास्त व्हायला नको. आणि इथे शोल्डर घेणार आहोत आपण चौदा असल्यामुळे मी इथे शोल्डर सात इंच घेणार आहे. छाती चाळीस असल्यामुळे मुंडा मी इथे साडेसहा इंच ठेवणार आहे. आणि आपण इथे संपूर्ण घडी करून घेतलेली आहे साडे अकराची, कारण छाती चाळीस असल्यामुळे. आता इथून आपण हे मुंड्याचे आकार देणार आहोत. इथून मी घेतले सव्वा एक इंच, सव्वा एक इंच घेऊन इथे आपण हा बॅक साईडचा आकार देणार आहोत. आणि आतला आकार देण्यासाठी मी इथे पाऊण इंच घेणार आहे. आणि आतला मुंड्याचा आकार देण्यासाठी मी इथून ही जी शोल्डरची लाईन आहे ना सरळ, इथून पाऊण इंच मी आतमध्ये घेतलेला आहे. आतला मुंड्याचा आकार देण्यासाठी मी इथून अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे. ही जी आपली शोल्डरची लाईन आहे तिथून मी अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे. अर्धा इंच आतमध्ये घेऊन आपण हे अशी सरळ लाईन टाकून घेणार आहोत. हे बघा, म्हणजे क्रॉस लाईन. आणि इथून आपण पाऊण इंच वर घेणार आहोत. किती? पाऊण इंच. इथून पाऊण इंच वर घेऊन आपण हा असा आतला शेप दिलेला आहे. गळ्याची रुंदी घेते अडीच इंच. बंद बाजूकडून आपल्याला अडीच इंच ठेवायचे आहे आणि गळा आपल्या आवडीनुसार घ्यायचे. गळा रुंदी घ्यायची आहे चार इंच. हे बघा, इथून मी चार इंच घेतले. इकडून चार इंच म्हणजेच इकडून आपले आले तीन इंच. पुढचा गळा आपल्याला आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. इथे कस्टमरचा गळा सात इंच आहे, तर मी इथे सात वर अशी निशाण करून घेतलेली आहे. आणि मागचा गळा बंद गळा असल्यामुळे आपण इथे दीड इंचावर मागचा गळा घेणार आहोत. बॅक साईडचा गळ्याचा आकार देणार आहोत. अर्धा इंच क्रॉस घ्यायचे. इथे मी हे मापं टाकून घेतलेले आहेत. हे बघा, फ्रंटला अशी डिझाईन असल्यामुळे आपण इथे खाली योगपट्टी लावून घेणार आहोत. योगपट्टीसाठी आपण इथे अडीचच्या जागी, तर मी अडीचच्या जागी इथे तीन इंच घेतलेले आहेत आणि साडेतीनच्या जागी मी इथे चार इंच घेतलेले आहेत, कारण मी इथे पूर्ण उंची आपली चौदा इंच आहे. चौदा इंच एक्स्ट्रा घ्या उंचीमध्ये, म्हणजे आपली योगपट्टी बरोबर येते. अशा पद्धतीने इथे मी मापं टाकून घेतलेले आहेत. इथे पुढे गोल गळा तयार करणार आहे. पुढचा गळा सात इंच आहे, तर इथे मी सात इंच घेतले आहेत. शिवण्यात अर्धा इंच जाते. आणि इथून गळा रुंदी मी अडीच इंच घेतले. आपण इथे असं हे आखून घेणार आहोत आणि या साईडला गोल गळ्याचा आकार देणार आहोत. तुम्हाला समजलंच असेल आपण कशा पद्धतीने इथे मापं टाकून घेतलेले आहेत. समजलं नसेल तर पुन्हा बघा, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला कळेल. या ठिकाणी मापं टाकून झालेले आहेत. आता कटिंग करून घेऊया.
आता हे दोघं भाग आपले इथे वेगवेगळे झाले. हे बघा, तुम्ही बघू शकता, हा पाठचा भाग आणि हा पुढचा भाग. हा पुढचा भाग झाला, हा पाठचा भाग झाला. बाही कटिंग करून घेऊया. बाही लांबी चार इंच आहे. चारमध्ये, कारण हे अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे चारमध्ये आपण एक इंच मार्जिन मिळवणार आहोत, म्हणजे पाच इंच आपली ही बाहीची लांबी झाली. आणि बाहीची रुंदी घेण्यासाठी इथे आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छाती चाळीस असल्यामुळे छातीचा चौथा भाग दहा इंच येतो. आपण मायनस दहामधून अर्धा इंच मायनस करून घ्यायचे, म्हणजे साडेनऊ इंच आपण ही गळी ठेवायची आपल्याला. इथे एक इंच कमी असल्यामुळे मला इथे जॉईंट द्यावा लागेल. इथे हा कपडा रुंदीला एक इंच कमी असल्यामुळे आपण इथे जॉईंट देणार आहोत. आणि जर कपडा कमी असला आणि जर आपल्याला जॉईंट करायचं असेल तर कशा पद्धतीने हा कपडा ठेवून कटिंग करायचा ते बघूया. हे बघा, इथे मी हा डबल कपडा घेतलेला आहे, म्हणजे चौबल कपडा आहे. तर इथे हा चौबल कपडा उरलेला मी असं ठेवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, इथून आपल्याला बाहीची रुंदी ठेवायची आहे साडेनऊ इंच. हे बघा, इथून साडेनऊ येतं. मी ते शिवण्यासाठी आतमध्ये अर्धा इंच कपडा आतमध्ये ठेवलेला आहे. बाही लांबी आपली चार इंच आहे, त्याच्यात मी दीड इंच मार्जिन घेतलेले आहे. आपण एक इंच सुद्धा मिळवू शकतो, कारण मी दीड इंच याच्यासाठी घेते कारण आपण ज्यावेळेस अस्तर लावतो कमी जास्त कपडा शिवला जातो ना, त्याच्यामुळे मी दीड इंच जास्त घेत असते. ते नवीन शिकतात त्यांनी तर दीड इंच मार्जिन जास्त घ्यायची. इथे मी बाहीची उंची घेतलेली आहे आणि बाहीची रुंदी घेण्यासाठी आपण इथे छातीचा चौथा भाग घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग दहा इंच येतो, तर दहा मधून मी अर्धा इंच मायनस करून घेतलेला आहे. तर इथे आपण हे बाहीची रुंदी ठेवलेली आहे. आणि बाही घेर बाही घेर तेरा इंच आहे, तर तेराचे हाफ झाले साडेसहा इंच आणि दोन इंच मार्जिन घ्यायची आपल्याला. आणि बाहीला आकार देण्यासाठी आपण इथून घेणार आहोत अडीच इंच. अडीच इंच घेऊन आपण इथे बाहीला अशा पद्धतीने आकार देणार आहोत. हे एक्स्ट्रा मार्जिन. आतला सेप ज्यावेळेस आपण अस्तर लावून घेतो त्यावेळेस तुम्ही आतला सेपचा आकार देऊ शकता. काय होतं, जे नवीन शिकणारे जे असतात ज्यावेळेस अस्तर आपण लावतो त्यावेळेस काय होतं, दोघं बाया एकच साईडच्या होऊ होऊ शकतात. त्याच्यामुळे जो आतला आकार असतो बाहीचा तो अस्तर लावून झाल्यानंतरच दिला तरी चालेल. आणि ही मी बाही कटिंग करून घेतलेली आहे.
असा जॉईंट द्यायचा. हे बघा, तर आपली इथे बाही कटिंग झाली आहे, पुढचा भाग झालेला आहे आणि मागचा भाग सुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. तर आता ब्लाऊज पीस कटिंग कसा करायचा ते बघूया. जो आतला गळा आहे तो आपण नंतर कटिंग करून घेऊया. आधी मी इथे हा पाठचा भाग कटिंग करून घेणार आहे. तीन इंच घेतले आणि पाठची पट्टी ठेवायची आपल्याला ही शिवून तयार, म्हणजे ही तयार आपल्याला अडीच इंच पाहिजे. तर मी इथे साडेतीन इंचाची आपली ही पट्टी घेतलेली आहे, म्हणजे शिवून बरोबर आपली ही अडीच इंचाची तयार होते. तर हा मी इथे सरळ असा नेणार आहे. या ठिकाणी आपण असा गोल गळ्याचा आकार देणार आहोत. संपूर्ण हा पॅक गळा राहणार आहे आपला. अशा पद्धतीने आपल्याला शिवून घ्यायचा आहे. इथे आपण हा पाठचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. पुढचा भाग कटिंग करून घेऊया. असंच ठेवून आपण हे कटिंग करून घेणार आहोत. ही जी डिझाईन आहे ती व्यवस्थित एकमेकांवर असा कपडा ठेवून घ्यायचा, म्हणजे मागे पुढे आपली डिझाईन होणार नाही. आणि अशी फोल्ड करून घ्यायची आहे. हा आहे तसं ठेवून आपण हे कटिंग करून घेणार आहोत आणि शिवायचा कसा ते बघूया. करायच्या गळा तयार करायच्या आधी आपण इथे असं अर्धा अर्धा इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. आपण जी निशाण लावून घेतलेली गळ्याला याच्यावरूनच मी शिलाई लावून घेणार आहे. शिलाई लावून झाल्यानंतर जो जास्तीचा कपडा आहे, म्हणजे हा जो खालचा जास्तीचा कपडा आहे तो बरोबर आपण कटिंग करून घेणार आहोत. कटिंग झाल्यानंतर आपण इथे कट लावून घेणार आहोत. छोटे छोटे कट लावून हा गळा आपण डायरेक्ट पलटी करून घेणार आहोत. सरळ बाजू मी वरती ठेवलेली आहे. हे बघा, सरळ बाजू वरती आहे आणि वरती सरळ बाजूच्या वर आपण हा अस्तरचा कपडा ठेवून घेतलेला आहे. हा गळा तयार करून घेतलेला आहे सांगितल्याप्रमाणे आणि जो जास्तीचा कपडा आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. योकसुद्धा आपण इथे जॉईन करून घेतलेला आहे. हा पूर्ण अखंड कपडा आहे ना, आपण इथे कट लावणार आहोत, कारण पुढे आपण काच पट्टी लावून घेणार आहोत आणि गळा मी इथे आधीच तयार करून घेतलेला आहे. हे बघा, संपूर्ण मी इथे सांगितल्याप्रमाणे गळा तयार करून घेतलेला आहे आणि जास्तीचा कपडा हा कटिंग करून घेतलेला आहे. आता योक लावायच्या आधी आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे. टक्स घेऊन झाल्यानंतर मी हा जो आहे ना मध्ये करून इथे कट करून घेणार आहे आणि योगपट्टी आपण इथे अशी लाव अशी योगपट्टी लावून घेणार आहोत. एक योगपट्टी लावून झाल्यानंतर आपण इथे काच पट्टी लावून घेणार आहोत. टक्स घेऊया. टक्स घेण्यासाठी मी इथून शोल्डरच्या मधोमध इथे फोल्ड केलेला आहे आणि इथून आपण अडीच इंचावर टक्स घेणार आहोत. दोघं साईडला अशाच पद्धतीने हे टक्स घ्यायचे आहेत अडीच इंचावर ठेवून. इथून अडीच इंच आणि या साईडनं एक इंच घ्यायचे, म्हणजे दोन इंच आपला इथे कपडा दाबला जातो. आता मी इथे टक्स लावून आणते, म्हणजे इथे टक्स घेते आणि टक्सला घेऊन झाल्यानंतर मी हे मधोमध हे कट करून घेणार आहे आणि योगपट्टी आपण इथे जॉईन करून घेणार आहोत. पट्टी योगपट्टी जॉईन झाल्यानंतर आपण इथे काच बटन पट्टी लावून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण काच बटन पट्टी लावतो प्रत्येक ब्लाऊजला तशाच पद्धतीने इथे आपण काच बटन पट्टी लावून घेणार आहोत. आपला हा पुढचा भाग कंप्लीट झालेला आहे. खूप छान असं पफ आलेले आहे तिथे ब्लाऊजला. किती सिंपल पद्धतीने आपण याची कटिंग केलेली आहे. मागचा भाग तयार करण्यासाठी आपण इथे गळा तयार करून घेऊया. आधी क्रॉस पट्टी म्हणजे आपण गळपट्टी पायपिंग केली तरी चालेल किंवा तुरपाई केली तरी चालेल, म्हणजे व्यवस्थित आपल्याला जॉईन करता येईल. आता संपूर्ण मी गळपट्टी अशी लांब जोडून घेणार आहे आणि जोडल्यानंतर एका साईडनं अशी पूर्ण फोल्ड करून घेणार आहे. फोल्ड झाल्यानंतर आपण इथे या गळ्याला संपूर्ण ही गळपट्टी लावून आतमध्ये दुमडून घेणार आहोत. गळ्याला मी गळपट्टी लावून घेतलेली आणि आतमध्ये पट्टी मी ही दुमडून घेतलेली अशी, हे बघा आतमध्ये दुमडून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला तुरपाई करायची गरज नाही. मी हा कपडा असा सरळ ठेवला. सरळ ठेवून जो आपला हा पाठचा भाग आहे अस्तर ब्लाऊज पीसचा असा हा ठेवून घेणार आहे, हे बघा. आणि हा वरचा कपडा आहे ना, मी थोडा तो जास्त कट कटिंग करून घेतला होता, कारण ज्यावेळेस आपण इथे याच्यावर बसवतो ना तेव्हा कपडा कमी जास्त होतो म्हणून. आणि जो खालचा कपडा आहे ना तो अगदी व्यवस्थित असं बरोबर ठेवायचा. असं बरोबर ठेवून आपण इथे पिन लावून हे म्हणजे व्यवस्थित असं पॅक करून घेणार आहोत. शिवताना एक कपडा आपला इकडे तिकडे होणार नाही. कुठे आपला शोल्डरपासून आपण हे असं शिवून घेणार आहोत. असा मध्यभागी ठेवायचा आहे कपडा, सर्वकडे अगदी सेम यायला पाहिजे, म्हणजे मागे पुढे होणार नाही, म्हणजे आपला कपडा मागे पुढे होणार नाही. मी असं इथे पॅक करून घेतलेलं आहे आणि असं शिवून घेणार आहोत. आणि व्यवस्थित इथे, कारण घोळ पळायला नको, कारण घालताना असं अगदी व्यवस्थित फिटिंगमध्ये यायला पाहिजे. हे ओपनच राहणार आहे, हा जो भाग आहे ना हा ओपन राहणार आहे, फक्त इथून आपण शिलाई लावून घेणार आहोत आणि इथे गोलगळ्याचा आकार देणार आहोत. दोन इंच घेऊन आपण इथे गोलगळ्याचा आकार देणार आहोत. त्याच्या आधी मी इथं तुम्हाला शिलाई लावून दाखवते. संपूर्ण शिलाई लावून घेतलेली आहे आणि जो जास्तीचा कपडा आहे हा आपण कट करून घेणार आहोत.
दोन असा गळ्याला आकार द्यायचा. इथं झाला आपला हा गळ्याचा आकार. शोल्डर जोडायच्या आधी आपण हा गळा तयार करून घेणार आहोत. शो गळा तयार झाल्यानंतर हा पुढचा भाग इथे कसा बसवायचा, जे जेणेकरून आपली जी शोल्डरची शिलाई आहे ती दिसणार नाही. आपण गळपट्टी तयार करून घेतलेली आहे. क्रॉस आपण पट्टी कटिंग करून घेतली, जॉईन करून घेतली. जॉईन झाल्यानंतर एका साईडनं फोल्ड करून घेतलेला आहे. आता इथे गळपट्टी लावायच्या आधी आपण इथे पाठी टक्स घेऊन शोल्डरच्या बरोबर मध्ये घ्यायचे शो हे पाठचे टक्स. टक्स घेतल्यानंतर आपण इथे कमरपट्टी लावून घेऊया. कमरपट्टी लावल्यानंतर आपण ही गळपट्टी इथे लावून घेणार आहोत. गळपट्टी लावाय लावताना इथे चून घ्यायची आहेत आपल्याला, म्हणजे चून ही जी गळपट्टी आहे ना याची चून घ्यायची. इथे एक दोन तीन चार म्हणजे चार पाच इथे आपण चार असे चून घेणार आहोत, म्हणजे गोलगळा अगदी व्यवस्थित तयार होतो आपला. टक्स घेऊन मी ते कमरपट्टी लावून घेतलेली आहे. शोल्डर जोडून घेऊया, म्हणजे आपण जे शोल्डर जोडणार नाही ठेवून घ्यायचं आहे. असं ठेवल्यानंतर जी गळपट्टी आहे आपली, जी गळपट्टी मी ते साईडला घेतली आणि हा पुढचा कपडा मी असा ठेवून घेतलेला आहे. आता याच्यावरून ही जी गळपट्टी घेऊन आहे ना आपण असं याच्यावरून अशी शिलाई लावून घेणार आहोत. हे बघा, अशी सरळ शिलाई लावून घ्यायची, म्हणजे कवर शिलाई होते आपली. बाही लावायच्या आधी आपण हे चेक करून घेऊया. जो मागे पुढे कपडा असेल तो कटिंग करून घ्यायचा. हे बघा, इथून हे बरोबर आहे, अगदी कटिंग करायची आपल्याला गरज नाही. आता मापानुसार आपण हिला इथे व्यवस्थित पुढचा आकार कट करून घेऊया, कारण आपण बाही कटिंग करताना एकच आकार दिलेला, दोघं भाग मी एकत्र ठेवले. साडेचार इंचाची आपली बाही आहे घेतली आणि वरती अर्धा इंच जास्त ठेवून मी इथे कटिंग करून घेणार आहे, म्हणजे अर्धा इंच आपला हा इथे कपडा शिवण्यात जातो. आपण हा आतला सेप कटिंग करून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, जर आपण आधीच आतला सेप कटिंग करून घेतला अस्तरच्या ब्लाऊजचा तर दोघं साईड एकच होऊ शकतात, म्हणून एकच साईडचा कटिंग करायचं, म्हणजे एकच भाग हा मुंड्याचा कटिंग करायचा. जो पुढचा आकार असतो ना हा हा अस्तर लावून झाल्यावरच मग कटिंग करायचा. आता आपण इथे बाही लावून ब्लाऊज फिटिंग करून घेऊया. इथे आपला ब्लाऊज शिवून कंप्लीट झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा आपला हा ब्लाऊजचा शेप आलेला आहे. कंप्लीट झाला ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर आपण साईडला वरलॉक सुद्धा करून घेतलेला आहे, कारण वरलॉक केल्याने साईडची शिलाई जी असते म्हणजे जे ब्लाऊज पीसचा जो कपडा असतो तो निघत नाही. हे बघा, ओपन आहे.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.